अरे धिक्कार असो, धिक्कार असो,
महानगरपालिकेचा धिक्कार असो.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो,
महानगरपालिकेचा धिक्कार असो.
अरे जागे व्हा, जागे व्हा,
महानगरपालिका जागे व्हा.
अरे निषेध असो, निषेध असो,
महानगरपालिकेचा निषेध असो.
अरे फेरीवाले हटवा,
कामाठीपुरा वाचवा,
फेरीवाले हटवा, फेरीवाले हटवा, फेरीवाले हटवा,
कामाठीपुरा वाचवा, कामाठीपुरा वाचवा, कामाठीपुरा वाचवा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा संजय राज ठाकरेचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अरे निषेध असो, निषेध असो,
विजय असो. विजय असो. विजय असो. महानगरपालिकेचा निषेध असो.
अरे निषेध असो, निषेध असो,
महानगरपालिकेचा निषेध असो.
अरे जागे व्हा, जागे व्हा,
महानगरपालिका जागे व्हा.
अरे जागे व्हा, जागे व्हा,
महानगरपालिका जागे व्हा.
नमस्कार, वर्ल्ड हिंदू प्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहतात WORLD HINDU PRESS. आपण आहोत भायखळा येथील ई वार्डच्या या प्रवेशद्वारा येथे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष प्रशांत गांधी यांच्या नेतृत्वामध्ये इथे आंदोलन सुरू आहे. नेमकं आंदोलन का आणि कशासाठी सुरू आहे या संदर्भात आपण त्यांच्याशी संवाद साधू.
महानगरपालिकेला पत्रव्यवहार करून या फेरीवाल्यांसंदर्भात अनेकदा सूचना केलेल्या आहेत. महानगरपालिका डोळेझाकपणा कुठेतरी गेलेलं महानगरपालिका आम्ही कोर्टात याचिका टाकून न्यायालयाने सुद्धा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना तिकडे आदेश दिले होते, जे नाक फेरीवाला क्षेत्र आहे तिकडे तुम्ही थेट कारवाई करून ते पूर्णपणे नाक फेरीवाला क्षेत्रामध्ये हॉकर्स घेऊ नका, परंतु झोपी गेलेलं महानगरपालिका प्रशासन कुठेतरी जागा व्हावं यासाठी आज आम्ही मोर्चाचा इशारा दिलेला. त्याप्रमाणे आम्ही सकाळी या ठिकाणी हिंगोलीकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मोर्चा घेऊन आलो. आता आमची वॉर्ड ऑफिसरांना भेट झालेली आहे. त्यांचे काही अधिकारी होते आणि त्याच्यामध्ये नागपाडा पोलीस ठाण्याचे अधिकारी होते. त्याच्यामध्ये आम्हाला आश्वासन असं दिलेलं आहे आता त्यांनी की भविष्यात त्या ठिकाणी कामाठीपुरा नगरपालिका मार्ग आहे तिथे बसणारे लोक, त्यांच्यावर आम्ही जॉईंट ॲक्शन घेऊ आणि आम्ही त्यांना ती पत्र दिली की तुम्ही जेव्हा महानगरपालिका ॲक्शन घेत होती तिकडे माल उचलला जातो, तुमच्या गोडाऊनला जमा केला जातो, परंतु तो काही चार दिवस पुन्हा एकदा तो माल तिथं बसतो, पुन्हा एकदा बसला जातो. त्यामुळे त्यांनी आता आश्वासन दिलंय की तो माल आम्ही डंप करू, तिकडल्या तिकडे त्यांचं विल्हेवाट करू आणि भविष्यात ते बसणार नाही याची काळजी घेऊ, असं आश्वासन आम्हाला त्यांनी दिलेलं आहे. जॉईंट ॲक्शन मेंटेनन्स आणि लायसन्स डिपार्टमेंट घेऊन पूर्णपणे कारवाई करेल. भविष्यात जर आम्ही बघतोच आहे जर कारवाई नाही झाली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना भविष्यात तीव्र आंदोलन, याच्यापेक्षा तीव्र आंदोलन.
आपल्यासोबत आहेत विनोद अर्गिले. अर्गिले विनोद, अं, नेमके स्थानिक काय प्रश्न आहेत आणि वाहतुकीची कोंडी होते असं का आपण
कसं आहे, कामाठीपुऱ्यामध्ये दोन हजार एकवीस पासून आम्ही महानगरपालिकेला कंप्लेंट करतोय. यासाठी कोर्टामध्ये आम्ही जनहित याचिका पण टाकली आहे आणि कोर्टाने आदेश देऊन पण थातूर माथार महानगरपालिकेने कारवाई केलेली आहे. आणि त्यानंतर पण आम्ही कोर्ट ऑफ the contempt, कोर्टचा अवमान म्हणून हे आम्ही याचिका टाकली आहे. आणि त्यानंतर पण महानगरपालिकेचे डोळे उघडत नाही. तर शेवटी सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि त्यांच्या विचारामध्ये जो घडलेला हा पक्ष आहे त्याशिवाय ते मोर्चा काढण्याशिवाय आमच्याकडे कुठला कुठलाही पर्याय उरला नाहीये, कारण यांनी कोर्टाला पण जुमानला नाहीये. त्यामुळे आला- आम्हाला आज अ, मोर्चा काढण्याचा वेळ आलेली आहे. कामाठीपुऱ्यातले जे प्रश्न आहे, आज कामाठीपुऱ्यातला नागरिक त्रस्त झालेला आहे. पाचशे ते सहाशे हॉकर्स कामाठीपुऱ्यामध्ये बसतात आणि ते पूर्ण ते कामाठीपुऱ्यातले जे बिल्डिंग आहे त्यांना उतरणं, बिल्डिंगच्या खाली पण येणं अशक्य झालेलं आहे. जर कुठले आजारी असतील, कुठले महिलांची डिलिव्हरी असेल तर त्यासाठी टॅक्सीवाला येत नाही. जर कुठली आग लागली तर फायर ब्रिगेडवाला येऊ शकत नाही. पोलिसांची गाडी पण तिकडनं येऊ शकत नाही. जर उद्या काय मोठा घातपात झाला तर हे हटवण्यासाठी फार शर्तीचे प्रयत्न करावे लागतील. यासाठी मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं आज मोर्चा आयोजित केलेला आहे आणि या जर फेरीवाले जर नाही हटले तर यांना हटवण्याचे.
तुमच्या माहितीसाठी सांगतो की जो कामाठीपुराचा एस पी रोड किंवा कामाठीपुरा विभाग आहे, नागपाडा विभाग आहे, हा संवेदनशील विभागामध्ये मोडला जातो. आणि हे पाचशे ते सहाशे हे फेरीवाले आम्हाला त्या शक्यता यात बांगलादेशी लोक पण असू शकतात. आम्ही दिलेल्या पत्रामध्ये त्याची नोंद आहे. तर यांच्या नागरिकत्वाची पडताळणी सर्वप्रथम करा. जर नागपूरसारखी, आता नागपूरला जे वातावरण बिघडलेलं आहे, तशी जर एखादी भविष्यामध्ये महिलांची छेडछाडमुळे जर घटना घडली तर यापेक्षा उग्र परिस्थिती या विभागात होऊ शकते व पोलीस प्रशासनावर त्यामुळे अतिरिक्त ताण येऊ शकतो. यात जबाबदार कोण, हा सर्वात पहिला प्रश्न आहे.